सगळी टोळी गावातल्या मंदिरापाशी जमायची. हे मंदिर कुलदैवतेचं. या टोळीची प्रचंड श्रद्धा असलेलं. सगळी टोळी जमली की ठरलेला माणूस एक बकरी घेऊन यायचा. ही बकरी मंदिराच्या आसपास सोडली जायची. जर बकरी मंदिराकडे चालत गेली नाही तर टोळी उठून तिकडून निघून जायची. पण जर बकरी मंदिराकडे चालत गेली तर सगळ्या टोळीला सिग्नल मिळायचा, देवीचा आशीर्वाद मिळाल्याचा. मग या टोळीचे काही गट पडायचे, जे ठरलेल्या ठिकाणी पोचायचे, मोहीम फत्ते करून यायचे आणि दोन दिवसात बातमी फुटायची, अमुक अमुक ठिकाणी दरोडा, जबर चोरी आणि घरातल्या सदस्यांचा खून, पोलिसांचा संशय बावरिया गँगवर. या बातम्या राजस्थानमधून आल्या, दिल्लीमधून आल्या, उत्तर प्रदेश, मध्य प्रदेशमधून आणि अगदी तमिळनाडूमधूनही आल्या. आणि हा फक्त इतिहास नाही तर वर्तमानही आहे. आजही बावरिया गँगबद्दलच्या बातम्या येत राहतात, त्यांची भीती कायम राहते. काय होता बावरिया गँगचा इतिहास, त्यांची चर्चा आजही का होते आणि ही टोळी ज्यामुळे फेमस झाली त्या अंधश्रद्धा होत्या तरी काय? ही स्टोरी बावरिया गँगच्या दहशतीची आणि त्यांच्या पॅटर्नचीही. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय BolBhidu. स्वातंत्र्यपूर्व काळात इंग्रजांविरुद्ध लढा देण्यासाठी भारतातल्या सगळ्या जाती जमाती एकत्र आल्या होत्या. पण यातल्या काही जमातींना इंग्रजांनी टार्गेट केलं. काही जमाती स्वातंत्र्य मिळाल्यानंतरही मुख्य प्रवाहात यायला वेळ लागला. यापैकीच एक म्हणजे घुमंतू जमात. बावरिया गँग याच घुमंतू जमातीमधली होती असं सांगण्यात येतं, पण असा ठोस पुरावा मिळत नाही. पण नंतर इतर लोकही स्वतःला बावरिया गँगची लोक म्हणून घेऊ लागले. याचं कारण होतं बावरिया गँगनं बसवलेली दहशत. बावरिया गँगचं उगमस्थान राजस्थानमधल्या चित्तोडगडमध्ये असल्याचं सांगितलं जातं. तिथूनच ही गँग पुढे भरतपूर, उत्तर प्रदेश, मध्य प्रदेश, दिल्लीमध्ये जाऊन वस्ती करू लागली. खरं तर देशात अनेक गँग ऍक्टिव्ह राहिल्या, पण बावरिया गँग कुख्यात झाली दोन गोष्टींमुळे. त्यांचं दरोडा टाकण्याआधीचं कर्मकांड आणि दरोडा टाकण्याचा पॅटर्न. आधी सांगितल्याप्रमाणे देवीचा आशीर्वाद असल्याशिवाय ही गँग दरोडा टाकायचीच नाही. मंदिराजवळ सोडलेली बकरी जोपर्यंत परत यायची तोवर दरोडा टाकायचा दिवस ठरायचा नाही. बकरी मंदिराजवळ गेली की टोळी गावातून निघायची. टोळीत फक्त पुरुषांचा समावेश असायचा, तर बायका मात्र गावातच थांबायच्या. टोळीचा दरोडा यशस्वी व्हावा म्हणून एक विशिष्ट पूजा करत. पुरुषांची संख्या किती असली तरी एकाच वेळी तीन चार ग्रुप केले जायचे आणि वेगवेगळ्या ठिकाणी दरोडे घातले जायचे. पण या छोट्या टोळ्यांमधल्या गँग मेंबर्सची संख्या कायम सम आकडे असायची, चार, सहा, आठ, दहा किंवा बारा. कारण विषम आकडी संख्येनं दरोडा टाकायला जाणं हा बावरिया गँगसाठी अपशकुन असायचा.
ज्या घरावर दरोडा टाकायचा आहे तिथे ही टोळी आधीच भिकारी, भंगारवाला अशा वेशात जायची. घराची रेकी करायची. घर निवडतानाही शहराबाहेरचं किंवा कोपऱ्यातलं घर निवडायचे. त्यातही घराशेजारी झाड असलं तर दरोडा फिक्स, कारण झाडावरून घरात शिरण्याची ट्रिक यांना चांगलीच जमायची. दरोडा टाकायच्या दिवशी हे लोक त्या घराजवळच्या थिएटरमध्ये नाईट शो बघायचे, डोकं निवांत करायचे आणि मगच दरोडा टाकायचे. बावरिया गँग दरोडा टाकायला जाताना कधीच कुठलंही हत्यार घेऊन जायची नाही. आजूबाजूला मिळणारे दगड, लोखंडी रॉड, पाईप हीच त्यांची शस्त्र. घरात घुसायच्या आधी ते आपल्या अंगावरचे सगळे कपडे काढायचे, फक्त चड्डी आणि बनियनवर घरात घुसायचे. त्यामुळेच कच्चा बनियन गँग किंवा चड्डी बनियन गँग म्हणून फेमस झाली ती बावरिया गँग मधलीच माणसं. हे झालं दरोडा टाकायच्या आधीच. दरोडा घालतानाही बावरिया गँगचे नियम होते. जिथं दरोडा घालायचा आहे तिथून फक्त दागिने आणि पैसे चोरायचे, याशिवाय तिसऱ्या वस्तूला हात लावला तर तो कुलदैवतेचा कोप होईल. ज्या घरात दरोडा घालायचा आहे त्या घरातल्या लोकांना फक्त डोक्यावरच घाव घालून मारायचं. जर त्यांची हत्या केली नाही तर अपशकून होईल असा त्यांचा नियम. घरातून निघताना त्या घरात विष्ठा करून निघायचं. हे जमलं तर आपण पकडले जाणार नाही असा यांचा समज. दरोडा टाकल्यावर सगळे मेंबर सोबत आल्याशिवाय ते आपली जागा सोडायचे नाहीत. दरोडा घालताना जर काही धोका जाणवला तर वेगवेगळ्या दिशेनं पळून ते पक्षी आणि प्राण्यांचा आवाज काढायचे आणि याच साईन लँग्वेजमधून एकमेकांशी बोलत ते ठरलेल्या ठिकाणी पोहोचायचे. पोलिसांनी त्यांचा माग काढेपर्यंत त्यांनी ठिकाणही बदललेलं असायचं आणि प्रकरण थंड झालं की पुढच्या दरोड्याची रेकी आणि तयारी सुरू व्हायची. आशीर्वाद आला की प्लॅन ऍक्टिव्ह व्हायचा. राजस्थान, मध्य प्रदेश आणि उत्तर भारतातून हळूहळू दक्षिण भारतातही बावरिया गँगनं आपलं जाळं पसरवायला सुरुवात केली. एका रिपोर्टनुसार गेल्या दहा वर्षात बावरिया गँगकडून तमिळनाडू राज्यात चोवीस दरोडे घालण्यात आले आहेत. यामध्ये तेरा जणांचा मृत्यू झाला तर त्रेसष्ट लोक गंभीर जखमी झाले. या दरोड्यांमधून बावरिया गँगच्या मेंबर्सनी तब्बल दोन कोटी रुपयांची कॅश आणि सोन्याचे दागिने लुटलेत. हे एकट्या तमिळनाडूचं आणि उघड झालेलं. बातम्यांमध्ये न आलेले दरोडे तर वेगळेच. पुढे जाऊन बावरिया गँगची जागा चड्डी बनियन गँगने घेतली. कुठलीही किरकोळ टोळी चड्डी बनियनवर दरोडा टाकायची आणि बावरिया गँगची लोक रडारवर यायची. पण यांचा विषय कधीच एक दोन माणसांपुरता मर्यादित नव्हता. बावरिया गँग फक्त चोरी करून थांबायची नाही, तर डोक्यावर घाव करून जीव घ्यायचे, प्राणी पक्ष्यांचे आवाज काढून गुल व्हायचे. आणि राजस्थान असो, तमिळनाडू असो किंवा राजधानी दिल्ली, बावरिया गँग या नावाची दहशत कायम ठेवायची. बावरिया गँगमधल्या लोकांना अटक झाली, गँग संपल्याच्या चर्चा झाल्या, पण अजूनही एखादा दरोडा पडतो आणि बावरिया गँगची दहशत भीती वाढवते, अगदी आजही.